नमस्कार, मी विशाल परदेशी. या बुलेटिनमध्ये आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. सुरुवात करतोय आता क्षणाच्या ब्रेकिंग न्यूजने. राज्यमंत्री सत्तार यांना कोरोनाची लागण झाली आहे. सत्तार यांच्यात कोरोनाची सौम्य लक्षणं आहेत, त्यामुळे चिंतेचं कोणतंही कारण नसून सध्या मुंबईतील शासकीय निवासस्थानात ते आयसोलेशनमध्ये आहेत. सत्तार यांच्या प्रकृतीवर वैद्यकीय पथक लक्ष ठेवून असल्याचं सांगण्यात आलंय. Abdul Sattar यांनी स्वतः याबाबत ट्विट करून माहिती दिली आहे. थोडी शंका आली होती म्हणून आज कोरोना तपासणी केली. दुर्दैवानं रिपोर्ट पॉझिटिव्ह आला, परंतु घाबरण्याची आवश्यकता नाही. कोरोना प्रादुर्भावाच्या काळात अनेक ठिकाणी मदत कार्य करताना चुकून संसर्ग झाला असेल. आपल्या आशीर्वादाने मी लवकरच बरा होऊन परत आपल्या सेवेत तत्पर होईल, असं ट्विट सत्तार यांनी केलंय. अधिक तपशील आपण जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी सिद्धार्थ गोदाम आपल्याबरोबर आहेत. सिद्धार्थ, काय माहिती आहे?
Abdul Sattar राज्यमंत्री आहेत, ते सिल्लोडचे आमदार आहेत आणि त्याच पद्धतीनं जळगावचे पालकमंत्री आहेत. त्यामुळं औरंगाबाद, सिल्लोड आणि जळगाव कोरोनाच्या काळामध्ये त्यांचा सतत प्रवास राहिलेला आहे आणि लोकांच्या मध्ये ते होते, लोकांच्या सोयी सुविधांसाठी ते सतत लोकांच्या संपर्कात असल्यामुळे ते सुद्धा काल पॉझिटिव्ह झाले आहेत. गेल्या 3 ते 4 दिवसापासून त्यांना खोकला आणि ताप येत होता, म्हणून त्यांनी लीलावती रुग्णालयात मुंबईच्या जाऊन तपासणी झाली आणि ते त्यामध्ये पॉझिटिव्ह आढळलेले आहेत. पॉझिटिव्ह जरी आढळलेले असले तरी ते पूर्णपणे काळजी घेत आहेत. लीलावतीची एक टीम त्यांच्या घरीच त्यांच्यावर नजर ठेवून आहे. त्यामुळं सत्तारांनी स्वतः काही लोकांना आवाहन केलेलं आहे की काळजी करण्याचं काही कारण नाही, कारण लोकांचे आशीर्वाद माझ्यासोबत आहे, मी बरा होऊन येईल असा दावा त्यांनी केला.
धन्यवाद सिद्धार्थ या सगळ्या माहितीबद्दल. आणि यानंतर आणखीन एक ब्रेकिंग न्यूज अशी की कोरोना पॉझिटिव्ह झालेल्या आमदार vaibhav naik यांचा व्हिडिओ समोर आलाय. माझ्या निष्काळजीपणामुळे संपर्कात आलेल्यांना त्रास झाला असेल तर मी जाहीर माफी मागतो, अशी कबुली आमदार vaibhav naik यांनी दिली आहे. माझ्या संपर्कात आलेल्यांनी लगेच जवळच्या रुग्णालयाशी संपर्क साधावा असं त्यांनी म्हटलंय. नाईक यांच्या संपर्कात आलेले उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री उदय सामंत होम क्वारंटाईन आहेत. बातमी आता कोल्हापूरमध्ये ब्रेकिंग न्यूज आहे. कोल्हापूर इथल्या विलगीकरण कक्षात अल्पवयीन मुलीचा विनयभंग करण्यात आल्याची धक्कादायक घटना घडली आहे. शिवाजी विद्यापीठातील तंत्र शिक्षण विभागातील विलगीकरण केंद्रात हा धक्कादायक प्रकार घडला. विलगीकरण कक्षातील वॉर्ड बॉयनंच विनयभंग केला. विनयभंग करणाऱ्या वॉर्ड बॉयला मुलीच्या नातेवाईकांनी चांगला चोप दिला. संबंधित वॉर्ड बॉय विरोधात राजाराम पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. तर सुविधा मिळत नसल्यानं अन्य लोकांनीही विलगीकरण कक्षातील कर्मचाऱ्यांना धारेवर धरलं. एकाच वेळी घडलेल्या दोन्ही प्रकारामुळे विलगीकरण कक्षात चांगलाच गोंधळ उडाला. बोलूयात आमचे प्रतिनिधी संदीप राजगोळकर आपल्याबरोबर आहेत. संदीप, गेल्या काही दिवसात आपण पाहिलं पनवेलची घटना, तिथे देखील एका महिलेचा जी कोरोना संसर्ग तिला झालेला होता तिचा विनयभंग झाला होता आणि आता ही कोल्हापूरमधली घटना आपण बघतोय. नेमकं काय घडलं?
विशाल, आपल्याला माहिती आहे की अनेक ठिकाणी कोविड सेंटर्स तयार करण्यात आले आहेत आणि शिवाजी विद्यापीठाचे वसतिगृह असतील किंवा डिपार्टमेंट ऑफ टेक्नॉलॉजीची जी इमारत आहे ती इमारत असेल, या ठिकाणी तयार करण्यात आले आहेत कोविड सेंटर्स आणि त्या ठिकाणी अनेक संशयित उपचार घेत आहेत किंवा जे पॉझिटिव्ह रुग्ण आहेत ते देखील उपचार घेत आहेत. आणि अशीच एक कुटुंब पन्हाळा तालुक्यातलं त्या ठिकाणी दाखल झालं होतं 4 दिवसांपूर्वी आणि एका 16 वर्षीय एक मुलगी आहे, अल्पवयीन मुलगी आहे, तिचा विनयभंग या वॉर्डबॉयनं केलेला आहे. त्यामुळे एक धक्कादायक घटना म्हणावी लागेल. आणि हा वॉर्डबॉय जो आहे त्याचं वय आहे 21 वर्ष आणि तो तिथं गेल्या 2 ते 3 महिन्यांपासून काम करतोय. आणि ही घटना ज्यावेळा तिनं पालकांना सांगितली त्यानंतर पालकांनी आणि इतर जे नागरिक होते तिथं त्यांनी त्याला चोप दिला. मात्र त्याच वेळा दुसरी एक घटना तिथं आली की जेवण वेळेवर मिळत नाही, पाणी वेळेवर मिळत नाही, असा देखील एक वेगळा सूर दुसऱ्या मजल्यावरच्या लोकांचा ऐकायला मिळाला. त्यामुळे तिथं गोंधळ उडाला, पण तात्काळ त्या ठिकाणी पोलीस दाखल झाले, त्यामुळे गोंधळ तर तिथला मिटलेला आहे. पण रात्रीच त्या वॉर्डबॉयला राजारामपुरी पोलिसांनी ताब्यात घेतला, त्याच्यावर गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला आहे. विशाल.
धन्यवाद संदीप या सगळ्या तपशिलाबद्दल. आता.